जे आलेलो त्या सगळ्यांचा परिचय करून देतो माझं नाव डॉक्टर संजय मालपाणी मी संगमर आहे आणि गीता परिवार ही जी संस्था आहे त्याचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे माझ्या डाव्या बाजूला बसलेले गिरधरजी काळे वेद आणि यज्ञ संस्कृती जे पुण्यातले मोठे व्यावसायिक आहेत बिल्डर आहेत परंतु त्यांचा मूळ अभ्यासाचा जो विषय आहे तो वेद आणि यज्ञ संस्कृती असा आहे आणि त्यांचाही एक पुण्यामध्ये खूप मोठा प्रोजेक्ट सुरू आहे शंभर एकर जवळजवळ साडे तीनशे एकरात ज्यामध्ये भारताची ऋषी संस्कृती वेद संस्कृती या संदर्भात एक अद्भुत काम ते करतायत माझ्या उजव्या बाजूला अंजलिताई तापडी आहेत त्या गीता परिवाराच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि या उपक्रमामध्ये अतिशय मोठं काम त्या करतायत आज आम्ही या ठिकाणी जे आलेलो आहोत तो एक महत्वाचा कार्यक्रम जो पुण्याच्या जवळ आळंदीमध्ये होतोय गीता भक्ती अमृत महोत्सव या कार्यक्रमाचं निमित्त आहे परमपूज्य स्वामी गोविंद देव गिरीजी महाराज ज्यांना नुकतंच आपण राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये आपल्या पंतप्रधानांना त्यांचा उपवास सोडण्यासाठी तीर्थ देताना पाहिलं ते स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज खर तर गेली अनेक वर्ष पुण्यामध्येच त्यांचं मुख्य कार्यालय आहे आणि इथूनच त्यांचं काम सुरू आहे गेली पन्नास वर्ष स्वामीजी अव्याहतपणे देश विदेशांचं भ्रमण करत भारतीय संस्कृतीची भारतीय विचारांची जी ध्वजपता आहे ती घेऊन निरंतर प्रवास करतात आणि मग प्रवासाच्या मधल्या काळात ते पुण्यामध्ये विद्यापीठ रोडवर त्यांचं कार्यालय आहे तिथे राहतात मित्र अतिशय लहानपणापासून त्यांना पाहिलेलं आहे आणि एक सिद्धयोगी अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत समर्पित अशा पद्धतीचं हो ते व्यक्तित्व आहे त्यांचा काही संसार नाही स्वतः संन्यासी आहेत आणि वेगवेगळ्या विषयांवर त्यांची प्रवचन होतात लोक काही विदागी वगैरे देतात ते सगळे पैसे त्यांचे राष्ट्रकार्यासाठी समर्पित असतात काय काम केलं त्यांनी तर वेगवेगळ्या चार संस्थांची संस्थापना स्वामीजींनी केली आणि या खूप जुन्या संस्था आहेत म्हणजे गेली अडतीस चाळीस वर्ष काम करणाऱ्या संस्था आहेत त्यामध्ये महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान नावाची एक संस्था त्यांनी सुमारे पस्तीस वर्षांपूर्वी जी स्थापन केलेली आहे छत्तीस वर्षांपूर्वी स्वामीजींची मूळ धारणा अशी होती भारताच्या इतिहासाचा जर अभ्यास केला तर एक भारत वर्ष नावाच दिशांनी विखुरलेला भारत अगदी इराण पर्यंत इकडे इंडोनेशिया पर्यंत आणि हा भारत छोटा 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 होत गेला आणि आता जो काही शिल्लक आहे भूभाग तो शिल्लक राहिला ज्या ठिकाणाहून वेद लुप्त झाले ज्या ठिकाणाहून वेदांचे उच्चार लुप्त झाले त्या ठिकाणाहून हळूहळू देशही कापला गेला आणि त्यामुळे पुन्हा एकदा वेदांची संस्थापना झाली पाहिजे आणि चहुदिशांना वेद घुमले पाहिजे त्यांचे त्या ते रुचांचे उच्चारण झालं पाहिजे आणि ती आस्था टिकून राहिली पाहिजे यासाठी अगदी मणिपूर असेल काश्मीर असेल अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये असे तो हिमाचल स्वामीजींनी वेद पाठशाळा सुरू केल्या आणि तिथे सुमारे सोळाशे सतराशे मुलं त्या ठिकाणी अगदी मुफ्त निशुल्क प्रशिक्षण घेत असतात त्यांची राहण्याची भोजनाची कपड्यांची ती सगळी व्यवस्था तिथल्या आचार्यांची ती सगळी व्यवस्था स्वामीजींच्या अशा पद्धतीचे वैदिक स्वामीजींनी निर्माण केले आणि असे हजारोंनी वैदिक तयार झाले आणि त्यांनी आपापल्या ठिकाणी पुन्हा एकदा घराघरात जाऊन वेगवेगळ्या पूजांच्या माध्यमातून हवनांच्या माध्यमातून ही भारतीय संस्कृती ही यज्ञ संस्कृती टिकवून धरली हे एक अतिशय मोठं काम स्वामीजींनी केलं त्यामध्ये जे तिथले अध्यापक असतात ते निवृत्त होतात वृद्ध होतात त्यांना पेन्शन देणं असेल जे उत्तम वैदिक असतात त्यांना काही पुरस्कार देणं असेल वेदांवर काम करणाऱ्या वेगवेगळ्या मंडळींना त्यांच्या संस्थेमध्ये परिचय देणं असेल अशा पद्धतीची अनेक कामं जी वेदांशी संबंधित आहेत ती या महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली गेली दुसरं काम स्वामीजींनी जे सुरू केलं ते अडतीस वर्षांपूर्वी गीता परिवार या नावाने एक संस्था स्थापन केली आणि घराघरातल्या लहान मुलांना उत्तम संस्कार कसे देता येतील यासाठी प्रयत्न सुरू केले त्यामध्ये भगवद्गीता हा मूळ ग्रंथ भारत माता कारण स्वामीजी अत्यंत राष्ट्रभक्त आहेत ते जिथे कुठे जातात तिथे भारतमातेच्या कल्याणासाठी जे काही करता येईल ते आपण करूयात असाच विचार ते कायम मांडतात कोरोना संपला लॉकडाऊन संपला तरी सुरू आहे पहाटे पाच वाजता पहिली बॅच ऑनलाईन सुरू होते दिवसभरात बावीसशे झूम क्लासेस होतात रात्री दोन वाजता शेवटची बॅच अमेरिकेच्या लोकांसाठीची संपूर्ण होते देशविदेशातले एकशे अडुसष्ट एकशे शहाऐंशी देशांमधले जवळजवळ आठ हजार कार्यकर्ते प्रतिदिन आपला वेळ निशुल्क देतात आणि हा सगळ्या कार्यक्रम निशुल्क चालवला जातो वेगवेगळ्या तेरा भाषांमध्ये भगवद्गीतेचे ट्रान्सक्रिप्ट तयार केले गेले म्हणजे तामिळ लोकांना देवनागरी वाचता येत है नाही त्यामुळे संस्कृत वाचताच येत नाही मग संस्कृत मधली भगवत गीता ही तामिळ तेलुगू मल्याळम अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये तेरा भाषांमध्ये त्याचं ट्रान्स्क्रिप्ट केलं गेलं हे सगळं मोफत पिढी पाठवल्या गेल्या आणि या वेगवेगळ्या देशांमधल्या लोकांनी गेली तीन साडेतीन वर्षांमध्ये आठ लाख लोक भगवद्गीता शिकलेत आणि त्यांनी ती समजून घेतली आहे भगवद्गीता ती समजल्यानंतर झालेले जे परिवर्तन आहे मग त्यांच्या मनाची शांती असेल त्यांचा क्रोध कमी होणं असेल यातून अनेकांचे बीपीही कमी झाले शुगर गेली आणि मन स्थिर झाली मन स्थिर करण्याचं अत्यंत सुंदर असं समुपदेशनाच ते शास्त्र आहे कारण दलितगात्र झालेल्या मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाला जो निराश झाला होता त्याला पुन्हा एकदा उठवण्यासाठी आणि पराक्रमासाठी प्रवृत्त करण्यासाठी ही गीता सांगितली गेली तसं भगवद्गीतेच्या प्रचाराचं काम आणि भगवत गीतेमध्ये जी मूल्य सांगितली गेलेली आहेत अभयम सत्व संशुद्धीर ज्ञान योग व्यवस्थिती ही दान दमश्च यज्ञ स्वाध्यायस्त पार्जवम अहिंसा सत्याक्रोधस्त्या अंतर वैष्णव ही सव्वीस जी काही मूलभूत अशी जीवनमूल्य आहेत जी वैश्विक जीवनमूल्य आहेत या वैश्विक जीवनमूल्यांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी विशेषतः लहान मुलांना ती कळावी यासाठी अन्यान्य प्रकारचे उपक्रम भ्रमण असेल गड किल्ल्यांवर मुलांना घेऊन जाणं असेल त्याचा साहस संस्कार असेल ती दोन महानाट्य या कार्यक्रमातही होणार आहेत एक पुण्यप्रवाह हमारा आणि दुसरं रामायण ज्यामध्ये अडीचशे आणि साडेचारशे कलाकार हे शाळा आणि कॉलेजेस मधले कलाकार आहेत ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि स्वामीजींनी गीता परिवाराचं जे काम सुरू केलं त्याच्यासोबत सोबत एक संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल कारण स्वामीजींचं जे वेदश्री तपोवन आहे ते आळंदीमध्ये आहे पहिली वेद पाठशाळाही आळंदीला सुरू झाली आणि स्वामीजींची ज्ञानेश्वरांवर निश्चिम भक्ती आहे ते त्यांना गुरुस्थानी मानतात आणि गुरुमंत्र देताना स्वामीजी ज्ञानेश्वर माऊलीचाच गुरुमंत्र सगळ्या त्यांच्या भक्तांना देतात इतकं प्रेम स्वामीजींचं ज्ञानेश्वरांवर आहे तर माऊलींच्या भूमीमध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी ज्यावेळेस आम्ही इच्छा प्रकट केली त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम वाढदिवसाचा सा नको व्हायला त्यांनी असं सांगितलं की पंचाहत्तर अशा लोकांचा सन्मान या निमित्तानं करूया की जी मंडळी जीवनभर एका विशिष्ट ध्येयासाठी आणि या देशाच्या प्रगतीसाठी झिजत राहिली अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सेवा प्रदान करणाऱ्या परंतु प्रसिद्धीपासून परानमुख राहिलेल्या मंडळींचा सत्कार हा त्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्हावा ही मूळ संकल्पना या गीता भक्ती अमृत महोत्सवाची मूळ संकल्पना आहे यासाठी जे ज्ञानेश्वर संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल ही जी संस्था आहे ही मुळात प्रकाशनाचं काम करते आणि या माध्यमातून अनेक प्रकारची प्रकाशनं स्वामीजींनी केलेली आहेत आणि त्यासाठी ते, ते काम सुरू आहे आणि मग बाकी जी काही छोटी धर्मकार्य असतात मग गोसेवेचं कार्य असतं त्यासाठी श्रीकृष्ण सेवा निधी ही चौथी संस्था त्यांनी स्थापन केली स्वामीजी राम मंदिराचे कोशाध्यक्ष आहेत स्वामीजी कृष्ण मंदिराचे उपाध्यक्ष आहेत आणि स्वामीजींचं जे काम आहे ते गेली अनेक वर्षाच्या पद्धतीनं अकिंचन परिभ्राजक होऊन त्यांनी देशभरामध्ये जे केलं ते पुण्यात पुण्याला सेंटर ठेवून त्यांनी जे केलं चार ते अकरा फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे यामध्ये वेगवेगळे एक्क्याऐंशी यज्ञ होत आहेत त्या ठिकाणी भागवत कथा आहे महत्वाचं म्हणजे दुपारी दुपारच्या सत्रांमध्ये एक वेद शा, वेदशास्त्र परिसंवाद आहे त्यामध्ये जे सामान्य लोकांना वेद म्हणजे काय फक्त नावं ऐकून माहीत असतात परंतु त्यात काय आहे ते माहीत नसतं त्यांना ते समजण्यासाठी देशभरातून विद्वान तिथे येणार आहेत आणि ते काही परिचर्चा करणार आहेत याच्या सोबत सोबत संध्याकाळच्या कार्यक्रमांमध्ये आपल्याकडे जी पत्रिका दिलेली आहे त्यामध्ये काही कीर्तनाचे कार्यक्रम आहेत त्यानंतर कृतज्ञता पर्व आहे संत पूजन आहे राष्ट्रभक्ती संमेलन आहे आणि मातृ अं मातृसन्मान मातृशक्ती संमेलन आहे अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्या त्या क्षेत्रात काम केलेल्या मंगळींचा सत्कार आणि त्या निमित्तानं अत्यंत उत्तम वक्त्यांची काही भाषणं ता बेग या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळतील त्यामध्ये सरसंघचालक आहेत भास्करगिरी महाराज आहेत बंड्या तात्या बंड्या ताता कराडकर आहेत अशा वेगवेगळ्या मंडळींची चंद्रशेखर महाराज देगलूरकर आहेत त्यानंतर एके दिवशी या ठिकाणी साध्वी रो ऋतंबराजी येणार आहेत श्री पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ येणार आहेत या सगळ्या मंडळींची भाषणं आपल्याला ऐकायला मिळतील श्री श्री रविशंकर एक दिवशी येणार आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमाचा जो समारोप होणार आहे हा अकरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता यामध्ये मुख्य उपस्थिती ही जगद्गुरु शंकराचार्य जे कांची पीठाचे शंकराचार्य आहेत विजयेंद्र सरस्वतीजी महाराज आणि मुख्य अतिथी म्हणून या कार्यक्रमाला गुरु गोरखनाथ मठाचे महंत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पूज्य श्री आदित्यनाथ योगी महाराज येत आहेत त्या दिवशी आपलेही मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री गडकरी साहेबही त्यात त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत फडणवीस साहेब आणि त्यांच्या सोबत सोबत योगर्षी स्वामी रामदेव महाराज आहेत जुना आखाडा पीठाचे अवधेशानंद गिरीजी महाराज आहेत मलूक पीठाचे राजेंद्रदासजी महाराज आहेत पूज्य रमेशभाई ओझा आहेत धीरेंद्र कृष्ण शास्त्री म्हणजे बागेश्वर धाम पीठाधीश त्यानंतर काळसिद्धेश्वर महाराज कन्हेरी मठाचे आणि मारुती महाराज कुरेकर यांना शांतीब्रह्म नावानं सगळं वारकरी संप्रदाय ओळखतो आणि वारकरी संप्रदायातले अत्यंत महत्वाचे संत पूज्य शांती ब्रह्म कुरेकर महाराज हेही या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत या व्यतिरिक्तही अनेक संत महात्मे या संपूर्ण कार्यक्रमाला येणार आहेत अशा पद्धतीचा हा एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे त्यात एक महत्वाचा अजून कार्यक्रम जो आहे तो म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमधल्या अतिशय महत्वाच्या अशा एक्कावन्न ग्रंथांचं पारायण त्या ठिकाणी होणार आहे पण केवळ पारायण होणार नाही तर या निमित्तानं आलेले जे काही त्या ठिकाणी भाविक असतील कारण लाखो लोक या कार्यक्रमाला देशविदेशातून येणार आहेत कारण स्वामीजींचा जो काही सगळा भक्त परिवार आहे हा देशविदेशात विखुरलेला आहे आणि सगळी मंडळी या निमित्तानं आळंदीमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या राहण्याची वगैरे तिथे व्यवस्था जशी आम्हाला शक्य झाली तशी आम्ही केली आहे परंतु या सगळ्या लोकांना भारतीय संस्कृती कळावी आमच्या ग्रंथांचं महात्म्यही कळावं ते ग्रंथ पाहता यावेत चाळता यावेत त्यातल्या रुचा कशा असतात हे समजून घेता यावं ते कसं म्हटलं जातं आता सामवेद जो म्हटला जातो तो अतिशय सुमधुर अशा गायनातून तो म्हटला जातो तर त्याचे उच्चार कसे असतात हे सगळं पाहण्याची त्या ग्रंथाविषयी जाणून घेण्याची ही एक संधी त्या निमित्ताने आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यासाठी या प्रत्येक ग्रंथाचा परिचय त्या पारायणाच्या पुढे मागच्या बाजूला लावलेला असेल ते पुस्तकही तिथे ठेवलेलं असेल आपल्याला त्याला उघडून पाहता येईल त्या पुस्तकात काय लिहिलंय कसं आहे किती पान आहेत किती रुच्या आहेत किती मंत्र आहेत किती श्लोक आहेत हे पाहता यावं या दृष्टिकोनातून त्या एक्कावन्न जे ग्रंथ आहेत ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या आपले पुराण आहेत ब्रह्मसूत्र आहेत उपनिषद आहेत स्मृती ग्रंथ आहेत ज्ञानेश्वरी आदी संत ज्याला आपण लोकवेद म्हणतो ते आहेत उपपुराण आहेत अशा वेगवेगळ्या एक्कावन्न ग्रंथांची निवड या संपूर्ण उपक्रमासाठी झालेली आहे या वेदशास्त्र संवाद नावाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये काशी दिल्ली तिरुपती जयपूर गुवाहाटी कोलकाता कुरुक्षेत्र शिमला नालंदा उदयपूर उज्जैन अशा वेगवेगळ्या ठिकाणचे पंडित या संपूर्ण शास्त्र चर्चेसाठी त्या ठिकाणी येणार आहेत आणि ती माहिती सामान्य जनांना व्हावी या दृष्टिकोनातून त्या परिसंवादांचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीचा एक वेगळा कार्यक्रम शुद्ध पद्धतीनं वेदांचं सगळं पठन करत असतात परफेक्ट पर वर्ग घेऊन तर आपण महर्षी वेगळ्या प्रतिष्ठान आजपर्यंत जे माझी छात्र दिलेले आहेत त्यांना आपण बोलवलंय त्यातले पंधराशे माझी छात्र तिथे उपस्थित राहणार आहेत आणि आता आपल्या ज्या एकूण अडतीस पाठशाळा कार्यरत आहेत त्यातले शेवटच्या वर्षाचे विद्यार्थी असे पाच सहाशे विद्यार्थ्यांना बोलवले असं वैदिक जवळपास दोन हजार ते बावीसशे वैदिक